रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील मांदाटणे ग्रामपंचायतमधील पाष्टी गौळवाडी ह्या गावात महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियान ह्याच्या अनुषंगाने गाव विकास समिती पाष्टी यांनी स्वदेश फाउंडेशन व हरित ग्राम संस्था महाड व ग्रामपंचायत मांदाटणे यांच्या मार्गदर्शनात एकूण दोनशे गोण्यांचा वापर करत पाष्टी शिवारातील नदीवर वनराई बंधारा बांधलाय. ह्या गावापासून वाहणाऱ्या नदीवर सिमेंटची रिकामी पोती, माती, वाळू, दगड ह्यांच्या सहाय्यानं पाणी अडवण्यासाठी वनराई बंधारे बांधण्याचा उपक्रम हाती घेतलाय. सिमेंटच्या रिकाम्या पिशव्यांमध्ये माती, मुरूम आणि रेती भरून नदी नाल्यांमध्ये आडवे उभे रचण्यात आलेत. पावसाळ्यामध्ये पाणी अडवण्यासाठी याची मोठी मदत होणार आहे. मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच इथल्या स्थानिक ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्याची टंचाई भासते. या बंधाऱ्यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा ह्या संकल्पनेमुळे विहिरीतील पाण्याची पातळी वाढून पाण्याचं पुनर्भरण होणार आहे. याचा फायदा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्यांची भात शेती आणि इतर स्वजल स्पर्धेमध्ये ग्रामविकास समिती पाष्टी गौळवाडी हे सहभागी झालेत आणि वनराई बंधारा बांधून उत्तम जलसंधारण केलंय. यावेळी स्वदेश प्रतिनिधी चांगदेव सानप व गाव विकास समिती अध्यक्ष राजाराम दिवेकर, सचिव राजाराम धुमाळ व ग्रामस्थही उपस्थित होते.
नमस्कार, मी राजाराम देवेकर, पाष्टी ग्रामस्थ अध्यक्ष, ग्रामविकास समिती अध्यक्ष पाष्टी यांच्या माध्यमातून तसेच ग्रुप ग्रामपंचायत मांदाटणे, हरित ग्राम संस्था महाड, स्वदेश फाउंडेशन शेअर संस्था यांच्या माध्यमातून आज आम्ही वनराई बंधारा बांधण्याचा संकल्प केलेला आहे. संकल्प केला असून त्यानिमित्ताने आमच्या ग्रामस्थांनी चांगली मेहनत घेऊन बंधारा बांधण्याचं काम चालू आहे आणि त्यामुळे मी ग्रामस्थांना, शहर संस्था, ग्रामपंचायत मांदाटणे, हरित संस्था महाड, आमचे सानप सर आणि कडू सर आणि आमच्या ग्रामपंचायतीचे प्रशासक दिघीकर साहेब यांचा आभारी आहे. धन्यवाद.